हे केस माझेच आहेत आणि रोज गळत आहेत, म्हणूनच मी पहिल्यांदाच एक तेल बनवलं आहे. काम करेल की नाही माहीत नाही, पण ही माझी खरी सुरुवात आहे. काही दिवसांपासून माझ्या केसांची गळती खूप वाढली आहे. केस धुताना, केस विंचरताना केस हातात येत आहेत. डोक्यावर केस पातळ दिसायला लागलेत आणि खरं सांगायचं तर मला भीती वाटायला लागली आहे. अशातच माझ्या एका मैत्रिणीने मला एक घरगुती तेल सांगितलं. ती म्हणाली, एकदा ट्राय तर करून बघ, या तेलाने नुकसान तरी काही नाही होणार. हे तेल बनवायला मी साधे घरातलेच पदार्थ वापरलेत, कुठलाही केमिकल नाही. कढीपत्ता केस मजबूत करण्यासाठी, कोरफड स्काल्पसाठी, तांदूळ केसांना पोषण, कांदा केसांच्या मुळांसाठी, आळशी केसांच्या मुळांना स्ट्रेंथ देण्यासाठी, मेथीदाणे स्काल्प केअरसाठी आणि हे मी castor oil घेतले, म्हणजेच एरंडेल तेल. हे जाड असते. हे तेल हेअर ग्रोथसाठी ओळखले जातं. कोणत्याही मेडिकलमध्ये हे सहज उपलब्ध होईल. आणि हे आहे आपण डेली वापरतो ते कोकोनट ऑइल. कढईमध्ये मी शंभर ग्रॅम एवढं कोकोनट ऑइल घेतले. आता यामध्येच मी हे कॅस्टर ऑइलचे शंभर ग्रॅमची बॉटल पूर्णपणे ओतून घेते. ही तेलं थोडी गरम झाल्यावर यामध्ये मी एक वाटी भरून एवढा कांदा टाकला, एक वाटी कढीपत्त्याची पानं टाकली. ही पानं मी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहेत. एक वाटी कोरफडीचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. अर्धी वाटी मेथी मेथीदाणे घेतलेत. अर्धी वाटी तांदूळ घेतले आणि अर्धी वाटीपेक्षा थोडे कमी फ्लेक्सीड्स ही आळशी घेतली. आता हे मीडियम गॅसवरती सर्व छान उकळून घ्यायचं आहे. हे सर्व असं ढवळत राहायचं, करपायला द्यायचं नाही. हे तेल उकळताना असा वरती फेस येतो. मंडळी, मी ना केसांसाठी खूप महागडे तेल, शॅम्पू वापरले, पण काही फरक पडला नाही. केस खूप जात आहेत. फक्त मी युगांश पोटात होता ना तेव्हा मी कॅल्शियमच्या गोळ्या खायची, तेव्हा केस छान जाड झाली होती. आता परत गळायला लागली. तुम्ही जर हे तेल बनवत असाल ना तर या तेलासोबतच कॅल्शियमयुक्त आहार देखील गरजेचा आहे. अंड, सी फूड, पालक, दूध, दही खाल्लं पाहिजे. हे तेल पूर्णपणे उकळायला म्हणजे दोनशे मिली होतं ते शंभर मिली व्हायला मला बरोबर अर्धा तास लागला. पहा मंडळी, हे तेल असं दिसते. मी हे तेल आता आजपासून एक महिना वापरणार आहे आणि मला फरक जाणवला की नाही, केस गळायचे थांबले का नाही ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबून ऑल प्रेस करा, तरच तुम्हाला पुढच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळतील. आता गॅस बंद केला आणि हे तेल थंड व्हायला असंच ठेवून दिलं.
अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता हे तेल आता पूर्णपणे थंड झाले आणि दोनशे मिली तेल होतं ते आता शंभर मिली झाले. आता एका मोठ्या वाटीवरती मी एक कॉटनचा कापड ठेवला आणि कापडावरती हे काढून घेतलं आणि हे असं कापडातून गाळून तेल वाटीत घ्यायचं आहे आणि जो वरती चोथा आहे ना तो तसाच कापडावरती राहतोय. हे गाळलेलं तेल असं त्याच एरंडेल तेलाच्या बॉटलमध्ये मी भरून ठेवते. आता हे जे उरलेलं आहे ते सुद्धा सर्व गाळून घेऊया. हे व्यवस्थित कापडामधून सर्व तेल नितळून घ्यायचं. मंडळी पाहू शकता या तेलाने ही शंभर ग्रॅमची बॉटल पूर्ण भरली. पाहिलं का किती सोपं आहे हे तेल बनवणं. हे तेल ना रात्री झोपताना केसांना लावायचं. आठवड्यातून दोन वेळा लावायचं. रात्री लावायचं आणि सकाळी केस धुवून टाकायचे. माझे केस तर पहा किती खराब झाली आहेत. थोड्या दिवसांनी पाहूया या तेलाने काही फरक पडतोय का. तुम्हाला काय वाटते मंडळी, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडे केस गळतीवर काही उपाय असेल तर ते देखील मला सांगा. मी तेल लावते म्हणून माझा मुलगासुद्धा माझ्या केसांना तेल लावायचा प्रयत्न करतोय. आता हे मी तेल लावलं ना की सकाळी केस धुवून टाकणार. मी हे तेल वापरायला आजपासून सुरुवात करते. खरंच फरक पडतो का हे मी नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Bye bye.